मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनामुळे महाराष्ट्रात ओबीसी विरुद्ध मराठा अशी विभागणी समाजात झाली. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या ही मनोज जरांगेंची मागणी आहे आणि ओबीसींचा या मागणीला कडाडून विरोध आहे. सरकारचं म्हणणं आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण देऊ, ते पण सुप्रीम कोर्टात टिकणारं. त्यामुळे त्या संदर्भातले अहवाल, सर्वेक्षण शासनाकडून करण्यात आले आणि सरकार दरबारी याची प्रक्रिया जोरात सुरू आहे. पण आता लागले आहेत ते लोकसभा निवडणुकांचे वेध आणि लोकसभा निवडणुकांमध्ये हे मराठा विरुद्ध ओबीसी समीकरण ठळकपणे दिसते. हे गणित मोठ्या प्रमाणात निवडणुकांवर प्रभाव टाकणार आहे. याआधी देखील जातीय समीकरणांवर निवडणुका लढवल्या जायच्या, पण उघडपणे त्याची कोणी वाच्यता करत नव्हतं. जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर मात्र मराठा विरुद्ध ओबीसी असं जातीय ध्रुवीकरण प्रकर्षानं आणि उघडपणे दिसून येतंय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये जरांगे फॅक्टर हा किती महत्त्वाचा असणार आहे, जरांगे फॅक्टरचा परिणाम हा लोकसभेच्या किती मतदारसंघांमध्ये दिसेल आणि जरांगे पाटलांच्या मागं खरंच मराठा मतं ही एक गठ्ठा आहेत का, सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण ढवळून निघालंय. या आंदोलनामुळे जरांगे पाटलांना आरक्षण मिळेल न मिळेल हा प्रश्न सरकार दरबारी सुटेल की सुप्रीम कोर्टात सुटेल हे सगळे वेगळे विषय, पण येणाऱ्या लोकसभा निवडणुकांवर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा परिणाम होणार हे मात्र निश्चित. मराठा समाज यावेळेस त्यांची मतं कोणाच्या पदरात टाकणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि महाराष्ट्रातले असे कुठले मतदारसंघ आहेत ज्यामध्ये या आंदोलनाचा परिणाम होऊ शकतो, तर यातला पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघ. जालना लोकसभा मतदारसंघात यावेळेस भाजप आणि काँग्रेसमध्ये निवडणूक होण्याची शक्यता असली तरी उद्धव ठाकरे गटानं देखील या मतदारसंघावर दावा केलाय. शिवाय आंतरवाली सराटी हे गावही जालन्यातच आहे, जिथून जरांगे पाटलांच्या आंदोलनाची सुरुवात झाली होती. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा सगळ्यात जास्त प्रभाव हा जालना जिल्ह्यात होता. जरांगेंनी वारंवार देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात घेतलेली भूमिका बघता जालना लोकसभा मतदारसंघातील मराठा मतं ही भाजप विरोधात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात याच मतदारसंघातून raosaheb danve हे देखील मराठा समाजातील नेते आहेत आणि गेली अनेक वर्ष ते भाजपकडून लोकसभा निवडणूक लढवतात. एकोणीसशे नव्याण्णव पासून जालन्याच्या लोकसभा मतदारसंघ दानवेंनी त्यांच्याकडे ठेवलाय. त्यामुळे दानवेंविरोधात काँग्रेसचा किंवा शिवसेनेचा कुठलाही उमेदवार असला तरी खरं आव्हान असणारे ते मराठा समाजाच्या मतांना भाजपकडे वळवण्याचं. आता पुढचा मतदारसंघ आहे तो परभणी लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात केवळ परभणी जिल्हाच येत नाही तर जालना जिल्ह्यातले परतूर आणि घनसावंगी या दोन विधानसभा मतदारसंघांचाही समावेश होतो. त्यामुळे परभणी लोकसभा मतदारसंघ हा दोन जिल्ह्यांचा बनलेला आहे. आता परभणीचा इतिहास तर सांगतो की हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. परभणीचे विद्यमान खासदार हेही ठाकरे गटाबरोबर आहेत, पण परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये ओबीसी समाज देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर ओबीसी समाज आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं होतं.
इथल्या ओबीसी मतदानाचा टक्का लक्षात घेऊन महादेव जानकर यांनी देखील परभणीमध्ये लोकसभा निवडणुका लढवण्याची तयारी केली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये वंचित आघाडीनं या मतदारसंघातून दीड लाख मतं घेतली होती. आता हे सगळे फॅक्टर लक्षात घेता या मतदारसंघात मतांचं ध्रुवीकरण होणार हे निश्चित. त्यात मराठा मतं कोणाच्या दावणीला बांधली जाणार हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे. आता पुढचा मतदारसंघ आहे तो बीड लोकसभा मतदारसंघ. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर मुंडेंचं वर्चस्व मानलं जातं, पण या मतदारसंघामध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सगळ्यात जास्त रसद ही बीड जिल्ह्यातनं पुरवली गेली. जेव्हा मराठा समाजानं आक्रमक आंदोलनं केली तेव्हा त्याचा फटका सर्वाधिक बीड जिल्ह्यातल्या आमदारांना बसला होता. क्षीरसागर असो किंवा सोळंके या आमदारांची घरं मराठा आंदोलकांनी जाळून टाकली. त्यामुळे लोकसभा निवडणुकांमध्ये देखील मराठा समाजाची मतं महत्त्वाचा फॅक्टर असणार आहे. मनोज जरांगे पाटील यांचं बीड हे मूळ गाव असल्यामुळं जरांगे पाटलांबद्दल या जिल्ह्यामध्ये मोठी सहानुभूती आहे. त्याचाही फायदा मराठा मतांच्या ध्रुवीकरणासाठी होऊ शकतो. दुसरीकडे या मतदारसंघामध्ये कायम vanjari विरुद्ध मराठा अशी मतविभागणी होते आणि निवडणूकही होते. त्यामुळे भाजपनं पंकजा मुंडेंना तिकीट दिलं असलं तरी राष्ट्रवादीनं त्यांच्या विरोधात जर maratha card खेळलं तर निकालामध्ये नक्कीच उलथापालथ होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघातून ज्योती मेटे या दिवंगत नेते विनायक मेटे यांच्या पत्नींना राष्ट्रवादीकडून तिकीट देण्याची शक्यता आहे. असं जर झालं तर सरळ सरळ मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत या मतदारसंघात होईल. आता या यादीतला पुढचा मतदारसंघ आहे तो हिंगोली लोकसभा मतदारसंघ. आंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलकांवर जेव्हा पोलिसांनी लाठी हल्ला केला त्यानंतर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त प्रतिक्रिया कुठे उमटली असेल तर तो मतदारसंघ म्हणजे हिंगोली लोकसभा मतदारसंघ. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा आंदोलकांनी पंधरा बस जाळल्या होत्या. तसंच नुकतंच या जिल्ह्यात मराठा समाजानं एकत्र होऊन कुठल्याच पक्षाला मतदान न करण्याची शपथ घेतली होती. त्यामुळे लोकसभा निवडणुकींमध्ये मराठा समाजाची मतं ही एकत्रित राहणार आणि कुठल्या तरी एका ठराविक पक्षाला जाणार हे तर आता दिसायला लागले. त्यात हिंगोली लोकसभा मतदारसंघाची रचना ही थोडी गुंतागुंतीची. हिंगोली, नांदेड, यवतमाळ या तीन जिल्ह्यांमध्ये हिंगोली लोकसभा मतदारसंघ विभागला गेलाय. हिंगोलीतले वसमत, कळमनुरी आणि हिंगोली तर नांदेडमधले हदगाव, किनवट यासह यवतमाळ जिल्ह्यातल्या उमरखेड अशा सहा विधानसभा मतदारसंघांचा हिंगोली लोकसभा मतदारसंघांमध्ये समावेश होतो. त्यामुळे या मतदारसंघात मराठा मतं प्रभाव टाकणारे नक्की, फक्त या मतदारसंघातून शिंदे गटाचा उमेदवार उभा असल्यामुळे आणि एकनाथ शिंदे हे स्वतः मराठा समाजाचे असल्यामुळे यांना मराठा समाजाची सहानुभूती आहे. त्यामुळे मराठा समाजाची मतं ही एकनाथ शिंदे यांच्या विरुद्ध जातील का हाच आता कळीचा मुद्दा आहे. आता पुढचा मतदारसंघ आहे तो धाराशिव लोकसभा मतदारसंघ.
जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा आगळा वेगळा परिणाम जर कुठे बघायला मिळाला असेल तर तो धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये. या मतदारसंघातून मराठा समाजानं तब्बल एक हजार उमेदवार लोकसभेसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तयारी केलेली आहे. गावातले तीन उमेदवार मराठा समाज उतरवणारे. तीन हजार तीनशे पन्नास पेक्षा जर जास्त उमेदवार असतील तर त्यांची नावं ही वोटिंग मशीनवर बसत नाहीत, त्यामुळे ती निवडणूक ही बॅलेट पेपरवर घ्यावी लागते. अशी निवडणूक कशी घ्यायची या संदर्भात मार्गदर्शन करा अशी मागणी धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. त्यामुळे ही घटना जर प्रत्यक्षात आली तर मराठा समाजाच्या मतांचं विभाजन हे अटळ आहे आणि महायुती महाविकास आघाडी यांचा उमेदवार कोणीही असला तरी निकाल मात्र वेगळाच लागू शकतो. आता अर्थात पुढचा मतदारसंघ आहे तो छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. जालना लोकसभा मतदारसंघाच्या बाजूलाच असलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात मुस्लिम आणि मराठा यांची मतं लक्षणीय आहेत. दोन हजार एकोणीसला मराठा समाजाकडून हर्षवर्धन जाधव यांनी तब्बल दीड लाख मतं घेतली होती. त्यामुळे या मतदारसंघातून मराठा समाजाची नेमकी किती ताकद आहे हे ठळकपणे आणि स्पष्टपणे दिसून येतं. असं असताना मराठा समाजामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर असलेली भाजप विरोधातली नाराजी आणि एम I एमच्या भाजप विरोध हे दोन्ही फॅक्टर जर एकत्र आले तर त्या मतदारसंघामध्ये मुस्लिम आणि मराठा मतं ही चमत्कार घडवू शकतात. त्यामुळे जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा मुद्दा फक्त मराठा आरक्षणापुरता मर्यादित नसून त्या पलीकडे देखील मराठा विरुद्ध ओबीसी विरुद्ध दलित अशी दुभंग रेषा समाजामध्ये दिसून येते आणि त्याचा परिणाम निवडणुकांवरती होणार आहे. आता हा परिणाम नेमका कसा होणार, कुठे होणार, किती होणार याची उत्तरं आपल्याला निवडणुकांच्या निकालानंतर मिळतील. बाकी तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजाची मतं किती निर्णायक ठरतील याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.